नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आली शेतामध्ये, संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि पाच वाजता शेळींचा टायमिंग झालेला आहे, तर शेळ्या पण तिकडे समोर चरतायत मस्त. आणि दोन तीन दिवसापासून आमच्याकडे भरपूर पाऊस सुरू आहे, तर खूप जोराचा पाऊस झाला आमच्याकडे. तर तुम्ही बघू शकता आमच्या शेतामध्ये अजून सुद्धा किती पाणी साठलेलं, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. नदी नाल्यांना सुद्धा पूर आलेला आहे. तर मी सकाळी सुद्धा व्हिडिओ टाकलेला होता, तर गावात अक्षरशः आमच्या गावामध्ये पा पाणी शिरलं होतं नदीचं, एवढा पाऊस झाला होता आमच्याकडे. आणि इकडे बघू शकता तुम्ही सगळीकडे पाणी पाणी आहे. आणि जे आमच्याकडे पिकं आहेत ते पिकांचे सुद्धा सगळे नुकसान झालेले आहे, पूर्ण कपाशे लाल पडलेले आहेत. ज्यांनी मक्का लागवड केली तर ते मक्काला सुद्धा असे कोंब फुटत आहेत, तर खूपच नुकसान झालेलं आमच्या शेतकऱ्यांचं इकडे. तर मी तुम्हाला तिकडे शेजारी तलाव आहे छोटासा आमच्या घरासमोर, तर तुम्हाला मी तलावसुद्धा दाखवते, चला मग. तर इकडे बघा शेळ्यासुद्धा छान असं चरतायत मस्त, त्यांच्यावर काही लक्ष ठेवायचं काम नाही आहे. इकडे समोर पाणी तुम्हाला दाखवते मी, चला आता. तर बघू शकता तुम्ही सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे, शेतामध्ये सुद्धा भरपूर पाणी शिरलेलं आहे. आणि एकदम छोटा नाला आहे, का जास्त मोठा नाला नाही आहे. आणि आमच्याकडे चार ते पाच वर्षापासून या नाल्याला पाणी सुद्धा आलेलं नव्हतं, म्हणजे शेतातून पाणी सुद्धा बाहेर निघालेलं नव्हतं. आणि आता बघू शकतो मी खूप खळखळ पाणी वाहत आहे. तर जास्त काही मोठा व्हिडिओ मी बनवत नाही, छोटासाच व्हिडिओ बनवलेला आहे आज. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि माझ्या चा चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.